संगमनेर तालुक्यातील Khangaon Phata इथं निवडणूक सर्वेक्षण पथकानं कारची तपासणी केली असता 1 कोटी रुपये आढळून आलेत. तपासात ही रक्कम अजमेरा आणि Akshaya Construction कंपनीची असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. संशयित कंपन्यांनी बँक व्यवहारांची सर्व कागदपत्र सादर केली असून रक्कम धाराशिव येथील बँकेतून काढल्याचं स्पष्ट झालंय. सर्वेक्षण आणि पोलीस पथकानं रक्कम ताब्यात घेऊन मोजदाद केल्यानंतर ती रात्री उशिरा निवडणूक अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर सोमवारी रक्कम कंपनीकडे परत देण्यात येणार आहे. प्राथमिक तपासात ही रक्कम निवडणुकीसाठी नसल्याचं दिसतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.